नमस्कार, DCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत SETH BANSIDHAR विद्यालय येथे. SETH BANSIDHAR विद्यालयात SETH BANSIDHAR विद्यालय 100 वर्ष शताब्दी महोत्सवात पदार्पण करीत आहेत. त्यानिमित्त या संस्थेचे अध्यक्ष तथा शताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल आपल्यासोबत आहे. तेव्हा आपण त्यांच्याकडूनच शताब्दी महोत्सवानिमित्त जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी गोपालदास मल, SETH BANSIDHAR संस्थेचे शताब्दी महोत्सव आयोजन समितीचे अध्यक्ष या नात्याने आवाहन करतो की संस्थेचे 2025मध्ये 100 वर्षात पदार्पण करीत आहे. त्यामुळे संस्था शताब्दी वर्ष 2025 साजरा करीत आहे. त्या अनुषंगाने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यापैकी तिसरे पुष्प म्हणजेच भव्य दिव्य रॅलीचे आयोजन बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी करण्यात ठरवले आहे. या भव्य दिव्य रॅलीमध्ये TELHARA तालुक्यातील तसेच शहरातील माजी विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी सहभागी होऊन आमचा व विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करावा. आयोजन करण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांना भारतातील तसेच विदेशातील असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन करण्याचे आयोजित केले आहे. आम्ही त्यांना आमंत्रित करू.
SETH BANSIDHAR विद्यालय TELHARAचा जो उद्याचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम DCN NEWS TELHARA या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह होणार आहे आणि तसेच deva cable network channel number 115वर सुद्धा प्रसारित करण्यात येईल. धन्यवाद.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने.